जाती धर्मांच्या मावळ्यांना एकत्रित करून शिवस्वराज्य निर्माण केले आणि शिवरायांचे स्वराज्य आणि बुद्धांची करुणा याचं केंद्रबिंदू फक्त एकच होतं, ते म्हणजे माणूस. तथागत गौतम बुद्धांनी सांगितलंय, बहुजन सुखाय बहुजन हिताय. तर शिवरायांनी आपल्या प्रजेला सुखी ठेवलं, प्रजेच्या भाजीच्या देठाला हातही लावला लावू दिला नाही. खरं तर शिवरायांच्या या कार्यातून आपल्याला दिसून येते बुद्धांनी सांगितलेली अहिंसा आणि दयेचं प्रतीक. खरं तर तथागत गौतम बुद्धांनी अत्तदीप भव हा महान संदेश दिला, तर शिवरायांनी परकीय व्यवस्थेवर अवलंबून न राहता शून्यातून स्वराज्य निर्माण केलं. शिवरायांनी तलवार चालवली ती गुलामीला मिटवण्यासाठी आणि बुद्ध धम्म शांत पद्धतीने आपल्या स्वराज्यात स्थापन करण्यासाठी. खरं तर बुद्ध धम्माने अंधश्रद्धा, गुलामगिरीच्या बेड्या तोडल्या आणि शिवरायांनी जुलमी राजवटीच्या बेड्या तोडल्या आणि सामाजिक, राजकीय आणि मानसिक स्वातंत्र्य प्रजेला दिलं. खरं तर हा फार मोठा इतिहास आहे. आज आपण शिवजयंती साजरी करत आहोत. शिवजयंती साजरी करत असताना आपणा सर्वांना शिवरायांचा हा इतिहास माहिती असणं गरजेचं आहे. परंतु आजकाल आपण काय बघतोय, जय शिवराय म्हणायचं, जय जिजाऊ म्हणायचं, ते फक्त एका दिवसापुरतच, त्यानंतर शिवरायांना विसरून जायचं. खरं तर शिवाजी महाराज यांचे जे कार्य आहे ते एका दिवसात सांगण्यासारखं नाही, एका तासात सांगण्यासारखं नाही. त्यांचं कार्य हे फार महान आहे. जर आपण वाचायचं संकल्प केला तर आपण शिवरायांचं कार्य समजून घेऊ शकतो. आज आपण बघतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.